नमस्कार, मी सुप्रिया सुळे. यशवंतराव चव्हाण सेंटर प्रस्तुत परिवर्तनाचे शिल्पकार या पॉडकास्ट सिरीजमध्ये मी आपलं स्वागत करते.
आज आपण भारताचं परराष्ट्र धोरण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला तो हिंदू कोड बिल मंजूर होत नाही म्हणून दिला असं आपल्याला माहिती आहे. आपण जर त्यांच्या या राजीनाम्याकडे बारकाईने लक्ष दिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की हिंदू कोड बिलाबरोबरच इतर आणखी पाच कारणं त्याच्यामध्ये होती ज्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. आणि त्यातलंच एक महत्त्वाचं कारण म्हणजे भारताचं परराष्ट्र धोरण होतं. बाबासाहेब आंबेडकरांना भारताच्या परराष्ट्र धोरणाची खूप चिंता होती आणि म्हणून ते म्हणतात की मला खरी चिंता आहे ती भारताच्या परराष्ट्र धोरणाची. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा भारताबद्दल वाईट विचार करणारे किंवा वाईट चिंतणारे कोणतेही देश नव्हते किंवा एकही देश नव्हता. पण मागील चार वर्षात मात्र यात अचानक बदल झाल्याचं आपल्याला दिसून येतं. जगातील प्रत्येक देश हा आपला मित्र होता, पण आज हे सर्वच मित्र आपल्याला सोडून गेलेले आहेत. एकूणच ही परिस्थिती जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की या सर्वच मित्रांनी आपल्याला आता वाळीत टाकलेलं आहे. पण आपण सुरकुतलेल्या चेहऱ्यानं युनोच्या निर्णयावर आपल्या ध्येयाचा पाठलाग करीत आहोत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटतं. ते म्हणतात की जेव्हा मी आपल्या परराष्ट्र धोरणाचा विचार करतो तेव्हा मला बिस्मार्क आणि बर्नार्ड शॉ यांच्या एका वाक्याची आठवण होते. ते म्हणाले होते की राजकारण इच्छित तत्व ध्येय साध्य करण्याचा खेळ नसून राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे. चांगली तत्वे ही चांगली असतात, पण अतिचांगुलपणा हा राजकारणामध्ये घातक असतो. आणि जेव्हा आपण हे बघतो त्यावेळेस आपण इतर राष्ट्रांसोबत किंवा आपलं परराष्ट्र धोरण आखत असताना आपण अतिचांगुलपणा दाखवतो आहोत का, असा प्रश्न बाबासाहेब आंबेडकर उपस्थित करतायत. बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की मी जेव्हा आपल्या परराष्ट्र धोरणाचा विचार करतो किंवा त्याच्या परिणामांवर बोलतो किंवा त्याचा विचार करतो तेव्हा त्याचा थेट परिणाम हा भारताच्या तिजोरीवरती होतो असं ते सांगतायत. ते म्हणतायत की आपलं वार्षिक उत्पन्न जे आहे ते साडेतीनशे कोटी रुपये आहे. कर रूपाने हा साडेतीनशे कोटी रुपयाचा महसूल आपल्याकडे जमा होतो आणि त्यातले जवळपास एकशे ऐंशी कोटी रुपये आपण भारताच्या सैन्यावरती खर्च करतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत हा खर्च म्हणजे आपल्या परराष्ट्र धोरणाचा एक परिणाम आहे. आपल्याला ही रक्कम स्वतःच्या संरक्षणाकरता खर्च करावी लागत आहे, कारण आपल्याला आता कोणीही मित्र उरलेला नाही आणि म्हणून जवळपास देशातल्या उत्पन्नाचा पन्नास टक्के भाग हा आपल्याला आपल्या सुरक्षेवरती खर्च करावा लागत आहे.
जर आपण एवढा पैसा हा आपल्या बाह्य सुरक्षेवरती खर्च करू लागलो तर देशाच्या अंतर्गत सुरक्षेचं काय, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरचा एक प्रश्न होता. ते म्हणतायत की आपला पाकिस्तानशी वाद हा आपल्या परराष्ट्र धोरणाचाच एक भाग आहे आणि या वादाचे बाबासाहेब आंबेडकर महत्वाची दोन कारणं सांगतायत. एक म्हणजे काश्मीर प्रश्न आणि दुसरा म्हणजे बंगालमधील आपल्या जनतेची जी काही स्थिती आहे ती. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की काश्मीरचा प्रश्न हा तात्काळ मिटला पाहिजे, अशा पद्धतीचं परराष्ट्र धोरण आपल्याला आखता आलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी काश्मीरच्या बाबतीमध्ये सुरुवातीला जो तोडगा सांगितला, तोडगा सांगत असताना ते म्हणतायत की माझ्या मते हा प्रदेश प्रामुख्याने संमिश्र राज्याचा आहे. म्हणजे जम्मूमध्ये हिंदू आहेत, लडाखमध्ये बौद्ध आहेत, तर काश्मीरमध्ये मुस्लिम आहेत. हा प्रश्न सोडवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी एक तोडगा सांगितला. ते म्हणतायत की जेव्हा भारताची फाळणी झाली तेव्हा हिंदूंचा जो भाग होता किंवा बौद्धांचा जो भाग होता काश्मीरमधला तो सरळ सरळ भारताला जोडणं अपेक्षित होतं आणि मुस्लिमांचा जो भाग होता तो पाकिस्तानला जोडणं अपेक्षित होतं. परंतु तसं झालं नाही, म्हणून काश्मीरसारखा प्रश्न पुढे आपल्याला निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. बाबासाहेब आंबेडकर फक्त पाकिस्तानविषयीच बोलतात असातला भाग नाही, तर बाबासाहेब आंबेडकर सांगतायत की भारत चीन संबंध जे आहेत या भारत चीन संबंधावर देखील आपल्याला विशेष करून लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्यांनी चीनच्या आणि भारताच्या हालचाली अचूकपणे अभ्यासल्या होत्या आणि त्यावर त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारत चीन संबंधामध्ये जो काही एकवीस एप्रिल एकोणीसशे चोपन्नला पंचशील करार केला त्याच्यावरती बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थानं नाराज झाले. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की चीन हे जरी बौद्ध राष्ट्र असलं किंवा बुद्धिस्ट राष्ट्र असलं तरी ते एक साम्यवादी देश आहे आणि साम्यवादी देश हे कधीच पंचशिलाचं पालन करणार नाही. त्याच्यामुळे नेहरूंनी पंचशील करार करणं योग्य नाही, कारण चीन पंचशिलाचं पालन भविष्यामध्ये करणार नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीलाच नेहरूंना हे सांगितलं की चीनसोबत आपण हा पंचशील करण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण त्याचं पालन फक्त भारत करेल, चीन करणार नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांची भविष्यवाणी खरी ठरली आणि लगेच आपल्याला पाहायला मिळतं की चीननं हा करार कितीतरी वेळेस आतापर्यंत मोडलेला आहे. चीन हा कम्युनिस्ट देश आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळं या कम्युनिस्ट देश देशामध्ये पंचशिलाचं पालन केलं जाऊ शकत नाही. आणि जर त्यांना करायलाच लावायचं असेल किंवा पंचशिलाचं पालनच करायला लावत लावायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की चीनच्या माओनं पंचशिलाचं आचरण अगोदर चीनमध्ये करावं आणि नंतरच तशा पद्धतीचा भारतासोबत करार करावा. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना हे माहीत होतं की आपण जरी कितीही पंचशिलासारखे करार केले तरी याचं पालन चीनसारखा कम्युनिस्ट देश कधीही करणार नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की या कराराला भविष्यामध्ये काही अर्थ उरणार नाही. भारताच्या परराष्ट्र धोरणाचा अभ्यास करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ भारत पाकिस्तानशीच भारत पाकिस्तानचे किंवा भारत चीनचे संबंध कसे असावेत एवढा पुरता मर्यादित त्यांनी अभ्यास केलेला नव्हता, तर भारताच्या परराष्ट्र धोरणाचा अभ्यास करत असताना त्यांनी भारत महासत्ता कसा होईल याकडे देखील विशेष लक्ष वेधलं होतं. आठ नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी लखनौच्या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनात बोलताना त्यांनी हा मुद्दा अधोरेखित केला होता. ते विद्यार्थ्यांशी संवाद साधत असताना असं म्हणाले की भारताने एकतर संसदीय लोकशाही स्वीकारावी किंवा साम्यवादी हुकुमशाहीचा मार्ग स्वीकारून अंतिम निर्णयापर्यंत यावं. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांना इतकंच नाही तर त्याच्या पुढे जाऊन संयुक्त राष्ट्रसंघामध्ये देखील किंवा संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेमध्ये भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली होती. ते म्हणतायत की हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की भारतानं संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व किंवा स्थायी सभासदत्व मिळवावं आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये नेहरूंनी हा प्रयत्न देखील केलेला नव्हता. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की युनोमध्ये बोलत असताना नेहरूंनी प्रामुख्याने या विषयावरती भर दिला पाहिजे की भारताला स्थायी सदस्यत्व कशा पद्धतीने मिळेल. परंतु तत्कालीन परिस्थितीमध्ये भारताने चीनला पाठिंबा दिला आणि चीनला युनोमध्ये स्थायी सदस्यत्व मिळावं म्हणून प्रयत्न केले. बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की चीनला पाठिंबा देऊन भारताने आपला वेळ वाया घालवू नये, कारण चीन भविष्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची मदत आंतरराष्ट्रीय स्तरावरती करणार नाही याची जाणीव बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये करून दिली. आणि आजच्या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा काश्मीरचा मुद्दा जेव्हा युनोमध्ये गेला तेव्हा चीनने भारताची बाजू तिथे लावून धरली नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जी भविष्यवाणी केलेली होती किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी चीनच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलेलं होतं ते तिथं खरं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही परराष्ट्र धोरणाच्या बाबतीमध्ये अतिशय सडो सडेतोड होती आणि म्हणूनच the time या मासिकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या भूमिकेविषयी लिहित असताना या मासिकाने असं म्हटलं होतं की डॉक्टर आंबेडकर हे एकमेव भारतीय अधिकारी आहेत की ज्यांनी चीनसोबतच्या अतिमित्रत्वावर आणि अमेरिकेबरोबरच्या अल्पमैत्रीबद्दल नेहरूवर उघडपणे टीका केली. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सडेतोड भूमिकेची आपल्याला जाणीव होते आणि बाबासाहेब आंबेडकरांचा परराष्ट्र धोरणाचा अभ्यास किंवा त्याची त्यांची जी दूरदृष्टी होती ती कशी होती हे लक्षात येतं. याचंच एक छोटंसं उदाहरण आपण पाहून याचा समारोप करू. एकोणीसशे एकोणचाळीस साली रशियाच्या राज्यक्रांतीबद्दल एक पत्रकाराने बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला. तो असं म्हणाला की रशियाची राज्यक्रांती झाली तशा पद्धतीची राज्यक्रांती भारतामध्ये व्हावी असं तुम्हाला वाटतं का?
कारण एकोणीसशे सतराला रशियाची राज्यक्रांती झाली, एकोणीसशे एकोणतीस पासून त्यांनी ते राज्यकारभाराला सुरुवात केली आणि एकोणीसशे एकोणतीस नंतर एकोणीसशे एकोणचाळीस म्हणजे राज्यकारभाराला सुरुवात केल्यानंतरही दहा वर्ष त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी प्रश्न विचारला की रशियाच्या राज्यक्रांतीबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं? त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की रशियाची राज्यक्रांतीची चर्चा जगभरामध्ये होते आहे, तशा पद्धतीची क्रांती भारतामध्ये देखील व्हावी असं अनेक विचारवंतांनाही वाटतं आहे किंवा अनेक जग जगातले अनेक राष्ट्र ह्या रशियाच्या राज्यक्रांतीकडे आकर्षित झालेले आहेत. पण बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की रशियाची राज्यक्रांती मला फ्रेंच राज्यक्रांतीपेक्षा देखील महत्वाची वाटते, पण रशियाच्या राज्यक्रांतीचा डोलारा ज्या विचारावरती उभा आहे ते विचार चुकीचे आहेत, त्याच्यामुळं रशिया एके दिवशी कोसळल्याशिवाय राहणार नाही. बघा, एकीकडे जगभरातले लोक, जगभरातले विचारवंत या रशियन राज्यक्रांतीचा पुरस्कार करत होते, आपल्या राष्ट्रामध्ये देखील अशा पद्धतीची क्रांती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करत होते. त्याच वेळेस बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की रशियाच्या राज्यक्रांतीचा डोलारा ज्या विचारावरती उभा आहे ते विचार चुकीचे आहेत, त्याच्यामुळं रशियाच्या राज्यक्रांतीचा डोलारा एके दिवशी कोसळल्याशिवाय राहणार नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांची ही भविष्यवाणी जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णवला खरी ठरली आणि रशियाचे सव्वीस तुकडे झाले. म्हणजे या सर्व गोष्टीवरून आपल्या हे लक्षामध्ये येतं की भारताचे पाकिस्तानशी संबंध कसे असावेत, भारताचे चीनशी संबंध कसे असावेत आणि भारताचं युनोमध्ये स्थान कशा पद्धतीचं असलं पाहिजे याचा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला दिला होता. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की भारताच्या परराष्ट्र धोरणाचा परिणाम हा देशाच्या तिजोरीवरती होता कामा नये. एकीकडे साडेतीनशे कोटी रुपये भारताचं उत्पन्न असताना एकशे ऐंशी कोटी रुपये जर आपण थेट बाह्य सुरक्षेवरती खर्च करू लागलो तर देशातल्या अंतर्गत सुरक्षेचे प्रश्न आपल्याला कायमचे भेडसावत राहतील, त्याच्यावरती आपल्याला कायमचा तोडगा काढता येणार नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की भारताचं परराष्ट्र धोरण हे आपल्याला बदलण्याची गरज आहे किंवा त्याला एका चांगल्या ट्रॅकवरती आणणं गरजेचं आहे असं बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून त्यांनी त्यांचा जो काही राजीनामा दिला तो राजीनामा देत असताना भारताच्या परराष्ट्र धोरणावरती नाराजी व्यक्त केली आणि हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या राजीनाम्याच्या पाठीमागे होता असं आपल्या लक्षात येतं.